मारले पृथ्वीराजने. त्या डाकामध्ये चारची ऑप्शन आहेच, आम्ही मला आणतच नाही. नाही आमचा शिवराजला काही असं काही हीच करा म्हणून पण नाही, पण जिथं थांबायला पाहिजे होती कुस्ती, अजून थोडासा टायमिंग घ्यायला पाहिजे होता पंचाने, पण ते काय ठरल्याप्रमाणे त्यांचं त्यांना काय झालं असेल ते माहिती नाही, पण त्यांनी जे काही सेकंद थांबायला पाहिजे होतं, लगेच फाली पडला की लगेच 75%च कुस्ती अशी सरळच होती. ज्या त्याला दोन्ही खांदे टिकतात त्या त्याला कुस्ती दिली जाते. म्हणजे तुम्ही एकदम मारून गेला असता ते मान्य केलं असतं की कुस्ती चितपट होऊन गेली, पण तिथं तसंच नाही, कुस्ती तिथं थांबलेली आहे, तिथं थांबली आहे, तिथं खांदा टिकला नाही दुसरा, ते अजून असं चालला होता, तर तिथं अजून त्या रेफरीने थांबायला पाहिजे होतं. मेन महत्वाचं रेफरीची मेन चूक, लय मोठी चूक आहे त्या रेफरीची, त्याला 10 वर्षासाठी काढणं गरजेचं आहे. तो परत दिसता कामा नाही. हा, तो कॉम्पिटिशन मध्ये त्यांनी त्याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे. नाही जे संयोजक आयोजक होते, जे काय त्यांचं ते होतं, त्यांनी त्यांच्यावर ऍक्शन.